तुझी आठ घातली की पाच रुपये अनुदान जर घ्यायचा असेल तर तीस रुपये दूध संघाने भाव दिला पाहिजे खाजगी आणि सहकारी सरकारने निर्णय केलेला आहे की सगळ्या खाजगी आणि सहकारी संघाने तीस रुपये दिला पाहिजे आता ते देणार नाही त्यांच्यावर त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल आता करायचा निर्णय द्यायचं दुसरा विषय आहे की सुजय विखेंनी राहुरी किंवा संगमनेर मधून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे आज त्या तुमच्या समोरच्या बैठकीत तसा ठराव झालेला आहे लोकांची भावना असतात लोक त्या लोकांची भावना असते त्याचा आदर करत असतो आता शेवटी महायुतीमध्ये काय निर्णय होईल त्याप्रमाणे आपण तो निर्णय मान्य करायचा दुसरीकडे बाळासाहेब थोरातांनी अशी टीका केली आहे की त्यांना जर निवडणूक लढवण्याचा छंद असेल तर त्यांनी दोन्हीकडून नियूर्न निवडणूक लढावी आणि त्यांच्या वॉडली त्यांचा हा जो हट्ट येतो पूर्वा हे ठिकाणी मुलाचा हट्ट पुरवण्याचं काढलं नाही त्याची त्याची त्यांनी चिंता करण्याच कारण नाही त्यामुळे मला वाटतं की